तर मित्रांनो, बरेचसे दिवस झाले आपण काही एक व्हिडिओ टाकला नाही किंवा ब्लॉग टाकला नाही, पण आज टाकण्याचं कारण की मित्रांनो आता झाली पेरणी सुरू. पेरणी सुरू झाल्यामुळं आपण जे आपले जनावर असतात बैल हे त्याची काळजी घेत नाही. आपले बैल दिवस रात्र आपल्या शेतामध्ये काम करतात किंवा दिवस रात्र आपल्यासोबत एकजुटीने काम करू लागतात, कते बेजार करत नाहीत. त्याच्यामुळं आपण त्यांची खाण्यापिण्याची काळजी योग्य ते घ्यायला पाहिजे. तर मित्रांनो, माझ्या बैलाची काळजी मी कशी घेतो हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगित आहे. तर मित्रांनो, समजा आणि आपल्या बाटूक हे पहा, तुम्हाला बाजू स्क्रीनमध्ये दिसत असेल आपण जुना व्हिडिओ काढल्यावर. त्यानंतर बाटूक म्हणजे ज्वारी. मित्रांनो, ज्वारी खायला टाकल्यानंतर लगेच आपण त्यांना कळणा चारतो. कळणा या दिवसात खायला लागते, कारण की मित्रांनो बैलाला दुप्पट तिप्पट लोड वाढावं लागते, कारण की जमीन ओली असती, डबल आपल्या पेरणीनंतर वजन दुप्पट असते. त्यानंतर बैल ते चिखल असल्यामुळं त्याला खूपच जास्त परेशानी होत असते, तरी पण लढत पडत का होईना पण ओढते. त्याच्यामुळे त्याचे खूपच उपकार असतात शेतकऱ्यावर, त्याच्यामुळे शेतकरी त्याची खूप सोय करते. पण असे काही आहेत शेतकरी की त्याच्यापाशी या दिवसात हिरवं खायला नसते, तर त्याच्यामुळे त्यांनी उंडा किंवा इतर कळण्या गिळण्याची सोय करून बैलाला खायला टाकायला पाहिजे. आता मित्रांनो हे पहा आपल्या प्रकारचे बैल आता याला पाणी गिनी पाजून कळणा गिरणा चारून बूम केलेलं आहे. आता हे रात्रभर रोड करणार हे करणार, पहाटे पुन्हा लगेच तयारीला कामाला. त्याच्यामुळे मित्रांनो शक्य होईल तितकं खायला टाकावं लागते. भूस असो, तुरीचा भूस असो, सोयाबीनचा भूस असो किंवा इतर कोणता चारा भुईमुगाचा येलं असो, जे असेल ते खायला टाकावं लागते. मित्रांनो कडबा तर आहे, पण कडबा खाऊ खाऊ उन्हाळाभर बैल कटाळले असतात. तर मित्रांनो अशा प्रकारे बैलाची काळजी घ्यायची असते. त्यानंतर मित्रांनो पेरणी आपण जेव्हा बैलाला आपले बैलाची जूत होतो तेव्हा पण एक काळजी घ्यावी लागते, ती म्हणजे की तिचे जोते दाट होतात का ढिले होतात ते पाहावं लागते. कारण की जर जोते दाट झाले तर बैल फुगू शकते आणि ते फुगल्यामुळे बैल दुसऱ्याची खाणं बी म्हणजे चारा पाणी बी वैरण पाणी बी खात नाही. त्याच्यामुळं जोतं दाट होणार नाही याची दक्षता घ्या आणि अशाच प्रकारे तुमची पेरणी व्यवस्थित करा. कारण की मित्रांनो पेरणी जर आपल्या बळीराजा जर गळाला तर मग पेरणी पुरी ट्रॅक्टरनं करावं लागते आणि ट्रॅक्टरनं पेरणी केलेली बरोबर निघत नाही हे तुम्हाला माहिती आहे, त्याच्यामुळे सांगायलो. तर मित्रांनो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तर धन्यवाद. आणि मित्रांनो बरेचसे मित्र आहेत व्हिडिओ पाहतात पण चॅनल सबस्क्राईब करत नाहीत. व्हिडिओमध्ये योग्य ती माहिती असते पण तुम्ही चॅनल सबस्क्राईब करत नाहीत, तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा, कारण की मला अजून प्रेरणा मिळेल आणि अजून भारी भारी व्हिडिओ टाकेन. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तर धन्यवाद.